बटाटा आहे तो इंदोरी बटाटा आहे.
अच्छा.
मला मध्यभागी कट करून हा असा मी एकदम हलक्या हाताने कट करून, मी स्वतः एक मुलगी असून रस्त्यावरती संघर्ष केला, खूप अडचणी आली.
हं. हं.
आता घेतानाच मी बटाटाच एकदम उत्तम क्वालिटीचा घेते. पूर्णपणे त्याला क्लीन वॉश करूनच घ्यायचं, कारण माती असल्यामुळे त्याला कच लागते. हा बटाटा आहे तो इंदोरी बटाटा आहे. मला मध्यभागी कट करून हा असा मी एकदम हलक्या हाताने कट करून तुमच्या समोरच बनवते.
हं.
एकदम परफेक्ट असं सेंटरला घेऊन त्याला मी आता मशीन मध्ये कट करून घेतलेला आहे आणि त्याला आकार देते मी.
हं.
हा असा आकार दिलाय. आता हा बटाटा जर असाच मी तळला तर हा ऑइली होईल आणि पूर्ण नरम पडेल.
हं. बरोबर.
या पिठामुळे ऑइली लेस आणि क्रंची होणार आहे.
हं, हं.
कटर आहे हा, मशीन लागणार आहे तुम्हाला तळायला, फ्रायर आहे आपला, बॅटर आहे आणि मसाले सॉसेस आहेत.
फ्रायर. हं.
25 मसाल्याचे आहेत आपल्याकडं आणि सॉसेस पण आहेत वेगवेगळ्या फ्लेवर मध्ये. आपले बेरोजगार बांधव आहेत, त्यांनी पहिल्यांदा कुठला व्यवसाय करताना लाजू नये.
हं.
मी स्वतः एक मुलगी असून रस्त्यावरती संघर्ष केला, खूप अडचणी आले, नगरपालिकेचा आला, पोलिसांचा आला, त्याच्यावरती मात केली.
हं. हं.
तुम्ही हे डोक्यातून काढा की मी बाबा रस्त्यावर कसा उभा राहू. हा पदार्थ लहान मुलापासून ते म्हातारा माणूस खातोच.
त्या.
मी लग्न, बर्थडे पार्टी, किटी पार्टी सगळ्या ऑर्डरला जाते.